नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करत आहे आजच्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर बघा, आता गौरी गणपती झाले आहे आणि आता लवकरच आपल्याकडे नवरात्री येणार आहे आणि नवरात्रामध्ये आपण घटस्थापना करत असतो, देवींची पूजा वगैरे करत असतो. टिपऱ्या, गरबा, दांडिया काय म्हणू नका, असा 9 दिवस असा जल्लोष असतो आपल्याकडे. आणि त्यातल्या त्यात म्हणजे आपण तेव्हा 9 दिवस 9 रंगांच्या साड्या परिधान करत असतो किंवा मग कपडे वेअर करत असतो. सो त्या 9 रंगांच्या कोणत्या साड्या आहेत, कोणत्या दिवशी कोणती साडी आहे, तर याचंच कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. दिवस पहिला 3 ऑक्टोबर, वार गुरुवार, रंग आहे पिवळा. दिवस दुसरा 4 ऑक्टोबर, वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर, वार शनिवार, रंग आहे करडा. दिवस चौथा 6 ऑक्टोबर, वार रविवार, रंग आहे नारंगी. दिवस पाचवा 7 ऑक्टोबर, वार सोमवार, रंग आहे पांढरा. दिवस सहावा 8 ऑक्टोबर, वार मंगळवार, रंग आहे लाल. दिवस सातवा 9 ऑक्टोबर, वार बुधवार, रंग आहे निळा म्हणजे डार्क ब्ल्यू. दिवस आठवा 10 ऑक्टोबर, वार गुरुवार, रंग आहे गुलाबी. दिवस नववा 11 ऑक्टोबर, वार शुक्रवार, रंग आहे जांभळा.